राष्ट्रीय महिला आयोग, नवी दिल्ली यांच्याकडे प्राप्त झालेल्या तक्रारींचे जलद आणि प्रभावी निराकरण करण्यासाठी जिल्हा, राज्य पातळीवर जनसुनावणी किंवा महिला जनसुनावणी आयोजित केली जात आहे. ही महिला जनसुनावणी पुण्यामध्ये 2 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय, बहुउद्देशीय सभागृह, पाचवा मजला, पुणे येथे होणार आहे. ही जनसुनावणी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याचं जिल्हा महिला व बालविकास अधिकारी मनीषा बिरारीस यांनी कळवले आहे. या जनसुनावणी दरम्यान पुणे पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आणि पुणे ग्रामीण पोलीस यांच्याशी संबंधित 2023, 2024 आणि 2025 या वर्षातील सुमारे 35 प्रलंबित तक्रारींची वॉक इन तक्रारदारांसह सुनावणी घेतली जाईल. राष्ट्रीय महिला आयोगाचे पथक दुपारी 12 वाजता संबंधित ठिकाणी प्राथमिक सुनावणी करेल आणि आयोगाच्या अध्यक्षा दुपारी 2 वाजता सुनावणी घेतील. या जनसुनावणीसाठी तक्रारदार महिला थेट सुनावणीस उपस्थित राहून त्यांची तक्रार लेखी स्वरूपात मांडू शकतील. पीडित महिला किंवा तक्रारदार महिलांनी जनसुनावणीसाठी उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी मनीषा बिरारीस यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.